एकटेपणातून बाहेर कसे पडावे? इतरांशी संपर्कात राहा. सामाजिक संबंध राखण्यासाठी आणि एकटेपणाच्या भावनांशी लढा देण्यासाठी मित्र, कुटुंबांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आनंद देणाऱ्या गोष्टींमध्ये व्यस्त राहा. आनंद देणारे छंद किंवा गोष्टी तुम्हाला एकटेपणाच्या भावनांपासून विचलित करण्यात आणि उत्साही भावना निर्माण करण्यात मदत करू शकते. स्वतःची काळजी घ्या. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेतल्याने एकटेपणाची भावना दूर होण्यास मदत होऊ शकते, जसे की व्यायाम, पुरेशी विश्रांती, निरोगी खाणे इत्यादी. इतरांना मदत केल्याने तृप्तीची भावना उत्पन्न होते आणि इतरांशी सलोख्याचे संबंध निर्माण होतात. हे सर्व करूनही एकटेपणाची भावना कायम राहिल्यास आणि त्याचा विपरीत परिणाम होत असल्यास त्या एकाकीपणाची मूळ कारणे शोधण्यात आणि त्यावर मात करण्यासाठी व्यावसायिक सल्ला उपयोगी ठरू शकतो. हे उपाय करून पहा, नक्की फरक पडेल. धन्यवाद.